उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
मनपा शाळा क्रमांक सव्वीस तीस एकतीस या शाळेत पालक शिक्षक संवाद महाअभियान. महानगरपालिका शिक्षण विभाग नाशिक येथील मनपा शाळा क्रमांक सव्वीस तीस एकतीस या शाळेत पालक शिक्षक संवाद महाअभियान राबवण्यात आले. त्यानिमित्ताने माननीय श्री बी टी पाटील, शिक्षण अधिकारी साहेब यांच्या प्रेरणेने पालकांना निमंत्रित करून मेगा मीटिंग घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, शिक्षण व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष समाधान जगताप, सुरेंद्र लाहोरी, बाळासाहेब सोळसे, केंद्र समन्वयक नितीन चौधरी, मुख्याध्यापक शरद रुमाले आणि नसरीन खान उपस्थित होत्या. सर्वप्रथम आलेल्या सर्व मान्यवरांनी सरस्वती पूजन केल्यानंतर सर्व मान्यवरांचा शिक्षकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी Rumale sir, Paithan Pagare madam, Deore madam, Jadhav madam, Arshiya madam, Bakshi sir यांनी शाळेतील विविध उपक्रमांबाबत पालकांना माहिती करून दिली. यावेळी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर धुमाळ यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील शिक्षक Vijay Patil, Omkar Chaure, Dhanraj Jagtap, Gomase sir, Thackeray madam, Kadam madam, Sukare sir, Khan sir, Sayyad sir इतर शिक्षकांनी परिश्रम घेतले. नंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांनी शिक्षक संवाद महाअभियानाच्या उपक्रमाची स्तुती करत शुभेच्छा दिल्या. केंद्र समन्वयक नितीन चौधरी यांनी अधिक माहिती दिली.
राजीव गांधी भवनला आमचं जिथं शिक्षण विभागाचं ऑफिस आहे तिथपर्यंत, तिथे पालकांच्या वर्गात जा तेव्हा बघायला.
कि पूरा पूरा कैंपस है सी सी टी वी के अंदर है, हमारा डिजिटल बोर्ड है. या ठिकाणी आमचे श्रीमती जाधव टीचर आपको भौतिक लाभार्थी योजना के बारे में आपको बता रहे हैं. श्री पाटील सर त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
याचं उत्तर असं द्यावंसं वाटतं की आपल्याला माहीत आहे की आपली ही जी शाळा आहे ही एक आदर्श शाळा आहे. आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांनी ज जी हिंदी असेल, उर्दू असेल, मराठी असेल असे तीनही माध्यमं एका शाळेमध्ये सुरू करून ही एक आदर्श शाळा निर्माण केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की आपला आपण आपल्या मुलांना एक आदर्श शाळेमध्ये एक आदर्श शिक्षकांच्या ताब्यामध्ये सोडलेला आहे, त्यामुळे आपला विद्यार्थी जो आहे तो आदर्शच निर्माण होणार आहे याची मला खात्री वाटते. आपण सर्व शिक्ष पालक वेळोवेळी या शाळेला व्हिजिट देऊन आपल्या पालकांची पाल्याची चौकशी केली पाहिजे की खरंच तो शाळेमध्ये येतोय की सगळे लेक्चर अटेंड करतो आहे की नाही, त्याचप्रमाणे हो होमवर्क दिलेला असेल तर तो पूर्ण करतोय की नाही, एवढी जरी आपण विचारपूस जरी केली तरी मला असं वाटतं की आपला विद्यार्थी हा प्रगतीच्या पथावर नक्कीच पोहोचेल. या ठिकाणी आपण सर्व मोठ्या संख्येने आलात, त्याचप्रमाणे आम्हाला सर्वांना इथं बोलवलं, सगळे उपाध्यक्ष सर्व शाळेंचे या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. आम्हाला जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी आभार मानते. धन्यवाद.
दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस आज संपूर्ण महानगरपालिकेच्या शाळेंमध्ये आदरणीय शिक्षणाधिकारी बी टी पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनानुसार
विद्यार्थ्यांचा तुमच्या सर्वांचा अनुभव असेल की रोज इथे मध्यान्ह भोजन दिलं जातं, शालेय पोषण आहार, आठवड्यातनं दोन वेळा सकस आहार म्हणून खाऊ दिला जातो विद्यार्थ्यांना आणि तेही सेंट्रल किचनद्वारे चांगल्या प्रकारचा पोषण आहार इथे पुरवला जातो.
आपल्या या शाळेमध्ये मेगा पी टी एमचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
त्याचप्रमाणे एस सी संवर्ग म्हणजे अनुसूचित जमातीच्या मुलींसाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना दिली जाते.
शाळा क्रमांक सव्वीस, तीस, एकतीस या तिन्ही शाळेतील हे मेगा पी टी एमचं हे आयोजन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलं.
त्याच्या अंतर्गत विद्यार्थिनींना दरवर्षी त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतात.
या कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या माजी नगरसेविका सन्माननीय दीक्षाताई लोंढे, या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुरेंद्र लाहोरे, शाळा क्रमांक सव्वीसचे उपाध्यक्ष श्री शाळा क्रमांक तीसचे बाळानाथ सोमने सोळसे, त्याचप्रमाणे तिन्ही शाळेचे पालक, तिन्ही शाळेतील मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचप्रमाणे माध्यमिक शाळा गुणवत्ता शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी ते दहावीच्या S C, V J N T, S B C मुले आणि मुलांना दोघंही यांना त्या उपस्थिती बघून ही शिक्षण अस्वच्छ व्यवसायातील पालकांच्या मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते. जसे पूर्वी काही जातीचं याला बंधन नाहीये, पूर्वी ही शिष्यवृत्ती जातीच्या याच्यावर दिली जात होती, पण सध्या तसं काही नाही.
आजचा हा कार्यक्रम म्हणजे विद्यार्थी आणि पालक या दोघांना सोबत घेऊन शाळेच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा करावा यासाठी आयोजन केलेलं आहे.
तुम्ही त्याचे जर काही तुमचं प्रमाणपत्र, व्यवसायाचं प्रमाणपत्र जमा केलं, मग याच्यामध्ये कातडी सोलणे, कातडी कमावणे किंवा यासारखे अजून काही व्यवसाय आहेत त्यांच्या ते काम करणाऱ्या पाल्यांचे पालकांचे जर मुलं इथे शाळेत असतील तर त्या मुलांना सुद्धा शिष्यवृत्ती मिळते.
यापूर्वी ह्या पालकसभा आम्ही वर्गस्तरावर किंवा शाळास्तरावर घेत होतो, परंतु आदरणीय बी टी पाटील साहेब यांनी गेल्या दोन महिन्यापूर्वी दिल्ली शाळेचा दौरा केला आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा पालकांशिवाय होऊ शकत नाही ही संकल्पना त्यांनी त्या ठिकाणून घेतली आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून आज संपूर्ण महानगरपालिकेच्या जवळपास शंभर शाळेंमध्ये आज ह्या मेगा पी टी एमचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अपंग विद्यार्थी शिष्यवृत्ती, जर चाळीस टक्क्यांच्या वरती अपंगत्व असेल तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा सर्व सर्वसमावेशक शिक्षण योजने अंतर्गत शिक्षण योजनेअंतर्गत सर्व मुलांबरोबर नॉर्मल मुलांबरोबर ॲडमिशन घेऊन त्यांना या शाळांमध्ये शिक्षण घेता यावं यासाठी त्यांनाही शिष्यवृत्ती दिली जाते.
या मेगा पी टी एमचं आयोजन करण्यासाठी आम्हाला या मंडपाची, स्वागत कमानीची आणि संपूर्ण फर्निचरची व्यवस्था सन्माननीय लोंढे ताई यांच्या सहकार्यातून मिळाली.
अल्पसंख्याक शिष्यवृत्ती, जसे जैन, बौद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम अल्पसंख्याक म्हणून जे काही घोषित अल्पसंख्याक संवर्ग आहेत त्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांची गुणवत्ता आणि उपस्थितीनुसार शिष्यवृत्ती दिली जाते.
मी तिन्ही शाळेच्या वतीने सन्माननीय लोंढे परिवाराचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आमच्या शाळेचं, आमच्या पालकांचं, विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी केंद्र समन्वयक म्हणून सगळ्यांचं मनापासून.
सुवर्ण महोत्सवी आदिवासी पूर्व प्राथमिक.